सामाजिक बांधिलकीचा वसा घेतलेले तपस्वी व्यक्तिमत्व धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट तुला करण्यात आली होती. या ब्लँकेट तुलेचे वाटप ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या निवासस्थानी सफाई कर्मचाऱ्यांना वाटप करून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी ठाकूर परिवारातील सर्व सदस्यांनी उपस्थिती दर्शवत स्वच्छता कर्मचाऱ्यांना ब्लँकेट व मिठाईचे वाटप केले.
लॉयन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री या सर्व सेवा संस्थांमार्फत दिलीपभाऊ ठाकूर यांचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आहे. आज स्वच्छता मजूर कर्मचाऱ्यांना भाऊमार्फत आज ब्लँकेटचं वाटप करण्यात आलेलं आहे. यावर्षी 2025 ब्लँकेट वाटपचा भाऊंचा हा उद्देश आहे आणि भाऊंचं वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भाजपा, लॉयन्स सेंट्रल, सन्मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने, अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने मायेची ऊब हा उपक्रम संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी राबवण्यात येत आहे आणि यावर्षी 2025 ब्लँकेट भाऊच्या हस्ते वाटप होणार आहेत. भाऊचा वाढदिवस 1 जानेवारी 2025 रोजी झालेला होता. त्यामध्ये भाऊंनी असं आवाहन केलं होतं की हार तुरे न आणता गरजवंतांसाठी ब्लँकेट आणि स्वेटर आणावेत. तर भाऊंवरती प्रेम करणारे असंख्य चाहता वर्ग यांनी भरभरून भाऊंसाठी तुलादानमध्ये स्वेटर व ब्लँकेट आणलेले आहेत आणि ते गरजवंतांना वाटप झालेले आहेत. आताच वाटप होत आहेत. आताच महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना भाऊंच्या हस्ते व शिंदे पाटील सरांच्या हस्ते आताच वाटप झालेले आहेत. भविष्यासाठी मी भगवंताला अशी प्रार्थना करतो की भाऊंवरती भगवंताची कृपा होऊन भाऊ महापालिकेमध्ये भरघोस मतांनी निवडून यावेत आणि भाऊ महापौर म्हणून महापालिकेचा सत्ता भाऊंकडे यायला पाहिजे, म्हणजे गरजवंत लोकांना अशीच मदत होत राहील. जय हिंद, Jai Maharashtra.